Audio Jungle. Audio Jungle.
Beed Bhushan लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. मी उत्तम आव्हाड. बीड शहर हे प्रत्येक ना कोणत्या ना कोणत्या कारखान्या कारणाने चर्चेमध्ये राहतं. तसंच सार्वजनिक शिवजयंती ही संदीप क्षीरसागर आमदार यांनी चालू केलेली आहे. ही जयंती बीड जिल्ह्यापुरतीच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये चर्चेमध्ये आहे. असाच संकल्प आमदार संदीप क्षीरसागर यांनी यावर्षीही केलेला आहे. बाहेर राज्यातील खेळाडू आणून, कलाकार आणून बीड जिल्ह्याचे नागरिकांच्या डोळ्याचे पारणं फेडायचं एक त्यांचं स्वप्नच आहे आणि ते स्वप्न प्रत्येक वर्षी ते पूर्ण करतात. त्यातलाच भाग म्हणून आज रात काल रात्रीपासून बारा वाजल्यापासून छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी होत आहे, हे आपल्याला पाहावयास मिळत आहे. आज सकाळपासूनच महाराजांच्या पुतळ्यापाशी गर्दी झालेली आहे. तेच तसेच ज्या ठिकाणी आमदार संदीप क्षीरसागर यांनी बाहेर राज्यातील खेळाडू आणलेले आहेत, कलाकार आणलेले आहेत, ते कलाकार छत्रपती संभाजीराजे स्टेडियममध्ये आपल्या कलागुणा दाखवून बीड जिल्ह्यामधील नागरिकांच्या डोळ्याचे पारणे फेडायचं फेडणार आहेत. तीच जयंती आज संध्याकाळी पाच वाजता बीड जिल्ह्यातील नागरिकांचे डोळ्याचे पारणे फेडणारे छत्रपती संभाजी महाराज स्टेडियममध्ये साजरे होणार आहे. या जयंतीला बीड जिल्ह्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावा असेही आमदार संदीप क्षीरसागर यांनी आवाहन केलेले आहे. तर पाहूया बीड जिल्ह्यातली सार्वजनिक जयंती कशी आहे नेमकी.